आपण पाहत आहात Press Media News.
12 ते 18 फेब्रुवारी दरम्यान होम मैदानावर इलेक्ट्रो 2025 प्रदर्शन. सोलापूर इलेक्ट्रॉनिक डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computer, telecommunication, home appliances, solar system, fitness इक्विपमेंटचे भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो 2025चे आयोजन केले आहे. दिनांक 12 ते 18 फेब्रुवारी या कालावधीत होम मैदानावर हे प्रदर्शन आयोजित केले असल्याची माहिती सेडाचे अध्यक्ष आनंद येमूल यांनी पत्रकार परिषदेत दिली. यंदा इलेक्ट्रो प्रदर्शनाचे शार्प कंपनी हे मुख्य प्रायोजक, तर आयपा इलेक्ट्रॉनिक्स व MIT Vishwaprayag university हे सहप्रायोजक असून प्रदर्शनाचे उद्घाटन मंगळवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या शुभ हस्ते व शार्प बिझनेस सिस्टीम इंडियाचे बिझनेस हेड वसंत जोशी यांच्या उपस्थितीत संपन्न होणार असल्याची माहिती जितू राठी यांनी दिली. Bureau report, Suraj Parve.
नमस्कार. यंदा इलेक्ट्रोचा 25वा वर्ष आहे आणि गेल्या 25 वर्षापासून सतत आम्ही सोलापूरकरांना काय तर काय नवीन प्रोडक्ट्स माहिती देण्यासाठी आमची इलेक्ट्रो सगळं टीम सज्ज आहे. येत्या 12 ते 18 फेब्रुवारी यावेळेस होम मैदान या ग्राउंडवर आपण करण्यात आलेलं आहे. स्पेसिफिक होम मैदान यासाठी निवडलेलं आहे की एक सेंट्रल स्पेस आहे आणि सगळ्यांना व्यवस्थित सोय मिळाला. या वर्षीचे आमचे मुख्य प्रायोजक शार्प कंपनीचे आहेत आणि बाकी MIT आणि ॲफ्लाय हे दोन्ही को स्पॉन्सर आहेत. यंदा यावर्षी जर्मन हँगर आम्ही जे नवीन टाईपचे घेतलेले आहेत, त्यामुळे काय दिसायला एकदम व्यवस्थित स्टॉल सगळ्यांना मागणी करता येईल आणि तुम्हाला व्यवस्थित चालता यायला पाहिजे, सगळं धूळमुक्त राहणार आहे. आणि त्यानंतर आपलं विशेष यामध्ये जे काय कंपनी या 60 दिवसासाठी जे आमच्या रेग्युलर दुकानमध्ये जे डिस्काउंट देत नाही, त्यामध्ये इकडं व्यवस्थित डिस्काउंट मिळेल आणि मॅक्झिमम कस्टमरचा बेनिफिट व्हावा हा हेतूनी आणि एका छतामध्ये सगळ्या ब्रँडची काय काय तुम्हाला प्रोडक्ट आहे, नवीन काय येऊ शकतो हे बघण्यासाठी हा इलेक्ट्रोमध्ये तुम्ही सगळे लोक आवर्जून यावे ही आमच्या सगळ्या इलेक्ट्रोतर्फे विनंती आहे.
किती स्टॉल अंदाजे असतील इलेक्ट्रोमध्ये आणि काय प्रमुख त्या ठिकाणी?
टोटल आमच्याकडं 108 पार्टिसिपेंट आहेत आणि सगळे स्टॉल मिळून आमचे 350 स्टॉल सगळे केलेले आहे. त्यामध्ये दोन विभाग केले, एक स्टॉल 25 बाय 25 मोठा स्टाईलमध्ये आणि बाकी सगळे 13 बाय 13चे असं फॅब्रिकेटेड स्टॉल आपण केलेले आहे त्यातमध्ये.